चार रस्ते बांधले, चार नाल्या बांधल्या म्हणजे विकास होत नाही. बा लढवण्याचं मनात आलं म्हणून लढवली हा भाग नाहीच. लोकांच्या कामासाठी तहसील असो, नगर परिषद असो, अमरावती कार्यालय असो, नागपूर कार्यालय असो, अनेक विविध प्रकारच्या सकाळपासून संध्याकाळपर्यंत आम्ही लोकांना सेवा देतो.
कुठले प्रश्न अजूनही प्रलंबित आहे किंवा अजून तुमची गरज आहे का, चांगल्या आमदाराची गरज आहे?
निश्चितच रोजगारीवर उपाय शोधणं अत्यंत आवश्यक आहे. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा प्रश्न संत्रा उत्पादकांचा आहे. इथं शिक्षणाचा सगळ्या सुविधा, इथं काही सुविधा शिक्षणाच्या एवढ्या काही चांगल्या सुविधा नाही. त्या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये प्रोसेसिंग उद्योग असो, जे काही जास्तीत जास्त करता येईल संत्र्यासाठी ते सगळं मी करीन.
तुमच्या वरुड मोर्शीच्या त्या बायपासचा मोठा प्रश्न आहे, त्याच्यावर काय आता उपाय?
विद्यमान आमदाराचा होता, त्यामध्ये मला एक तरी गोष्ट सांगा का शिक्षणाच्या बाबतीत सुधारण्याच्या बाबतीत झाली म्हणून. आमच्या कुटुंबाचा इतिहास जर तपासला तर कोणत्याही भ्रष्टाचारामध्ये आम्ही कधी संबंधित राहिलेलो नाही किंवा कोणत्याही चुकीच्या कामासोबत आमचा संबंध राहिलेला नाही.
त्यांनी प्रयत्नच केले नाही की ते विरोधकांमध्ये होते म्हणून तुमच्या बीजेपी सरकारने ते त्यांना दिलं नाही. नमस्कार मंडळी, मी तुमची लाडकी Vidarbhachi Shrutika Gawande. आज आपल्यासोबत आजच्या मुलाखतीमध्ये आहेत चंदू यावलकर. चंदू यावलकर हे वरुड मोर्शी मतदारसंघामध्ये बीजेपीच्या कमळ या चिन्हावर उभे आहेत. तर सर, तुमचं आमच्या या मुलाखतीमध्ये खूप खूप स्वागत.
धन्यवाद.
सर, सगळ्यात पहिला प्रश्न माझा हा आहे तुम्हाला की तुम्ही आता आमदारकीसाठी एकदम स्ट्रॉंग उमेदवार म्हणून तुमच्याकडे सगळी जनता पाहते वरुड मोर्शीची, आणि बीजेपीने तुमच्यावर विश्वास ठेवला की आपल्याकडून जो उमेदवार आहे ते चंदू यावलकर असावेत. पण तुमचा नेमका काय उद्देश होता या आमदारकीत येण्याचा, या विधानसभेत निवडणूक लढवण्याचा, कशासाठी म्हणून इतकं सगळं?
माझे वडील आत्मारामजी यावलकर हे या वरुड नगरीचे नगराध्यक्ष होते. 2 वेळा नगराध्यक्ष राहिले. आमचं सर्व कुटुंब राजकारणासोबत समाजकारणासोबत जुळलेलं आहे आणि तो वारसा माझे बंधू संजय यावलकर यांनीसुद्धा चालवला आणि तोच वारसा 2001पासून मी चालवत आहे. माझ्या कुटुंबात विधानसभा माझ्या वडिलांना 1971मध्ये लढवली. माझे बंधू संजय यावलकर हे सुद्धा 2 वेळा विधानसभेत लढले. मी सुद्धा 2014मध्ये शिवसेना पक्षाकडून विधानसभा लढवली आणि आज मला 2024मध्ये भारतीय जनता पक्षानं उमेदवारी दिली. आमचा दीर्घ राजकीय प्रवास कुटुंबाचा राहिला आहे. त्यामुळं विधानसभा लढवण्याचं मनात आलं म्हणून लढवली हा भाग नाहीच. निश्चितच आम्ही लोकांच्या तळागाळातील लोकांची सेवा करतो. सर्व लोकांचं आम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत अहोरात्र काम करतो आणि या आमच्या कार्यातून लोकांचासुद्धा आग्रह यामुळं वाढतो की बा आपण एकदा भाऊ तुम्ही आमदार झाले पाहिजे. तर त्या आग्रहातून अधिक जास्त लोकसेवा कशा चांगल्या पद्धतीनं भविष्यात करता येईल, कारण सत्ता मला जे आमदार व्हायचं आहे किंवा सत्ता पाहिजे आहे ती हे जनकल्याणासाठी, लोकसेवेसाठी पाहिजे आहे. माझ्या कुटुंबाचा सुद्धा हेतू राजकारणामागचा हा समाजकारणच राहिलेला आहे. राजकारणातून आपण जास्तीत जास्त समाजसेवा कशी करायची हीच प्रेरणा आमच्या वडिलाकडून आम्हाला मिळाली, तीच प्रेरणा आमच्या बंधूकडून आम्हाला मिळाली आणि तीच परंपरा मी सुद्धा चालवत आहे.
तुम्ही मला सांगितलं आता की तुमच्या बाबांकडून तुम्हाला हा वारसा मिळाला आहे आणि इतकं सगळं राजकीय वातावरण घरी होतं, तर तुम्हाला तेव्हाच थोडीशी एक अनुभूती आली असेल की जेव्हा आपण राजकीय क्षेत्रात जातो तेव्हा घरच्यांना टाइम देऊ शकत नाही, मित्रमंडळी हे त्यागावी लागते, थोडंसं जे काही आरामदायी जीवन असते ते त्यागावं लागतं आणि सतत जनतेमध्ये वावरणं, त्यांच्या समस्या समजून घेणं, तर याच्यासाठी तुम्ही एकदम रेडी होते आधीपासून की ते नंतर जसं जसं तुम्हाला समस्या दिसत गेल्या तसे तसे तुम्ही त्या क्षेत्रात वावरत गेले?
नाही, निश्चितच लहानपणापासूनच आमच्या घरामध्ये राजकीय वारसा असल्यामुळं आम्ही सतत लोकांच्या संपर्कात राहिलो आणि त्यातून कधी आम्हाला असं वाटलं नाही की बा आम्हाला त्याचा कधी त्रास झाला नाही, काम करताना आम्हाला कधी अडचण जाणवली नाही, कारण हा आम्ही रोजच जनतेचा सेवा करत आलो रोज. म्हणजे असा एकही दिवस माझ्या आयुष्यातला नसेल जर समजा मी गावात किंवा शहरात जर नसलो तर तो दिवस सोडून की मी लोकांचं काम केलं नाही किंवा लोकांच्या कामासाठी तहसील असो, नगर परिषद असो, अमरावती कार्यालय असो, नागपूर कार्यालय असो, अनेक विविध प्रकारच्या सकाळपासून संध्याकाळपर्यंत आम्ही लोकांना सेवा देतो, निस्वार्थ सेवा देतो. कळत नकळत आम्ही राजकारणाकडे आम्हाला वळावं लागलं, कारण माझ्या वडिलांची अशी इच्छा होती की आपण आपल्यासाठी जगत असताना आपण लोकांसाठी काम केलं पाहिजे, तळागाळातील लोकांसाठी आपण जगलं पाहिजे. आपण आपल्यासाठी तर जगतोच, आपण व्यवसाय करू, काम करू, आपण पैसे कमावू, आपल्यासाठी जगल्यापेक्षा निव्वळ आपण हा दृष्टिकोन न ठेवता आपण लोकांसाठी जगलो पाहिजे.
हो.
त्याच्यासाठी राजकारणात आपण आलो पाहिजे. राजकारणात आपण जास्त अधिक पद्धतीनं चांगली समाजसेवा करू शकतो, हा त्यांचा विचार होता.
हम्म.
त्याच्यामुळं त्यांनी मला निवडणुकीत ते आग्रहानं आम्हाला उभं करत होते की बुवा तुम्ही.
पण सर, ही बाबांची इच्छा होती, पण आईची, बायकोची, मुलाबाळांची म्हणजे इच्छा होती की एक तक्रार होती की आम्हाला वेळ नाही देऊ शकत?
निश्चितच हे खरं आहे. निश्चितच तुम्ही म्हणता हे खरं आहे. त्याच्यामुळं कुटुंबामध्ये अडचणी निर्माण होतातच, कारण सतत आपण लोकांच्या सेवेत असल्यामुळं आपण त्यांना वेळ देऊ शकत नाही, ही समस्या होती.
घरच्यांच्या तक्रार येतात. हम्म. पण आता तुम्ही आमदारकी लढत आहे आणि जर तुम्ही आमदार झाले मग तुम्हाला अजून पुढचे 5 वर्ष एकदम जनतेला द्यायला लागणार आहे.
निश्चितच
त्याची तयारी झाली आहे?
निश्चितच माझी तयारी आहे, कारण आता सध्याच्या परिस्थितीमध्ये मी पूर्ण वेळ जनतेला देऊ शकतो.
माझी बायको सोडून गेली बा मला, तर मी आता तुमचंच.
हो, मी बोललो सर.
हे लोकांनी सांगितलं आम्हाला.
हो, म्हणजे आपण पूर्ण वेळ मोकळं झालो ना, आता आयुष्यासाठी पूर्ण वेळ आपण देऊ शकतो लोकांना, असं अशा अर्थाने मी बोललो होतो ते.
पण तुमच्या बायकोचा पण तुम्हाला याच्यामध्ये होता सहकार्य होतं या सगळ्या गोष्टी त्या होत्या तेव्हा?
नाही होतं तेव्हा तिचं सहकार्य मला होतं, पण ते ताणतणाव तर राहणार आहे ना, कारण एवढा वेळ आपण लोकांना देतो, त्यांच्यासाठी वेळ नाही राहत ना शिल्लक, ते तर स्वाभाविक आहे ना.
हां, बरोबर. मग आता आमदारकीसाठी तुम्ही एकदम रेडी आहे वेळ द्यायला, त्यांची सेवा करायला?
म्हणजे हो, निश्चितच.
मतदारसंघात काय वाटतं की कुठले प्रश्न अजूनही प्रलंबित आहे किंवा अजून तुमची गरज आहे का चांगल्या आमदाराची गरज आहे?
निश्चितच या मतदारसंघामध्ये अनेक प्रश्न आहे. रोजगाराची भीषण समस्या आहे. रोजगारीवर उपाय शोधणं अत्यंत आवश्यक आहे. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा प्रश्न संत्रा उत्पादकांचा आहे. संत्रा प्रोसेसिंग प्लांट एवढ्या वर्षामध्ये या ठिकाणी होऊ शकला नाही. जे काही दोन काटोल आणि मोर्शी आहे ते तयार करण्याचा प्रयत्न झाला, त्याची मशिनरीसुद्धा हे लोक नांदेडला घेऊन गेले आणि नांदेड आता ते प्रोसेसिंग प्लांट उभा झाला. अतिशय दुरावस्था या दोन तालुक्याची, आमच्या वरुड मोर्शी तालुक्याची आहे. तिथं रोजगार नाही. 10-15 हजार रुपयासाठी पोरं पुण्याला नोकरीला जात आहेत. आणि हे सगळं चित्र जर बदलायचं असेल तर आपल्याला औद्योगिकरणाशिवाय, तिथं उद्योग आल्याशिवाय पर्याय नाही.
पर्याय.
हा एक महत्त्वाचा विषय आहे. दुसरा विषय असा आहे इथं शिक्षणाचा सगळ्या सुविधा, इथं काही सुविधा शिक्षणाच्या एवढ्या काही चांगल्या सुविधा नाही, त्यासुद्धा इथं निर्माण कराव्या लागतील. आरोग्याच्या बाबतीत आम्ही अमरावती नागपूरवर अवलंबून राहतो. सरकारी अस्पतालमध्ये ज्या सुविधा पाहिजे त्या सुविधा मिळत नाही. साध्या साध्या एक्सरे मशीन असो की तुमची सोनोग्राफीची मशीन असो, 6-6 महिने सुरू होत नाही. म्हणजे जेणेकरून गोरगरिबाला हेतुपुरस्पर हे केल्या जाते असं मलाच नाही तर बहुतांश जनतेचं हेच मत आहे की बुवा हे हेतुपुरस्परपणे असं केल्या जाते की एक्सरे मशीन सरकारी अस्पतालमध्ये बंद राहते 6-6 महिने, ती दुरुस्त होत नाही. एक्सरे मशीनच नाही, सोनोग्राफीची मशीनसुद्धा 6-6 महिने दुरुस्त होत नाही. हे काही मनाला पटण्याजोगी काही गोष्ट नाही, कारण हे गरिबाचं शोषणाचा भाग याच्या मागं आहे. जी गोष्ट सरकारी अस्पतालमध्ये फ्रीमध्ये व्हायला पाहिजे त्याच्यासाठी बाहेर त्यांना पळावं लागते आणि 2-2 हजार रुपये, 3,000 रुपये आपापल्या परीनं तिथं त्यांना मोजावे लागते. तर हे सगळ्या गोष्टी आहे, छोट्या गोष्टी आहे पण महत्त्वपूर्ण आहे. सिंचन विहिरीच्या गोष्टी होत्या, वर्क ऑर्डर दिली, त्यांनी विहिरी बांधल्या, पैसे द्यायचा पत्ता नाही. आता गोरगरीब 2 एकरवाले जे आहे, कष्टकरी लोक आहे, करोडभाऊ लोक आहे, ते आता कुठून ते पैसे देणार आहे? आज 4-4 लाख रुपयाच्या विहिरी आहे, त्यांना 1 रुपयासुद्धा न देता त्यांची वाट लावली. म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांचा जो निष्काळजीपणा आहे त्या सर्व गोष्टी आहेत. त्याच्यानंतर घरकुलाचे प्रश्न आहे, पैसे प्राप्त झाले नाही, काही अडचणी निर्माण वेळोवेळी झाल्या. आमदारांना या सगळ्या गोष्टीमध्ये लक्ष घालायला पाहिजे होतं, परंतु त्यांना या गोष्टीमध्ये काही लक्ष घातलं नाही आणि त्यांचा जो कल राहिला विद्यमान आमदाराचा, हा झुकाव भ्रष्टाचाराकडे जास्त लक्ष त्यांनी दिलं आणि येनकेन मार्गाने लक्ष्मी दर्शन कसं होईल हाच विचार विद्यमान आमदारानं केला.
पण तुम्ही असं कसं म्हणू शकता बरं डायरेक्ट डायरेक्ट की लक्ष्मी दर्शन किंवा भ्रष्टाचार केला, असं एकही प्रकरण अजून आलं नाही बाहेर?
आणि या मतदारसंघातल्या एकही तुम्हाला असा माणूस सापडणार नाही की आमदार हा विना लक्ष्मी दर्शनाचा आहे किंवा केवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये ह्या सगळ्या गोष्टी झाल्या हे मीच नाही तर मतदारसंघातल्या प्रत्येक मतदाराला सुद्धा माहीत आहे. त्याच्यामुळं याच्यावर हा एक स्वतंत्र वेगळा चर्चेचा भाग होऊ शकतो.
अच्छा. तुमचा वरुड-मोर्शी मतदारसंघ जो आहे हा संत्रा उत्पादनासाठी जास्त ओळखला जातो आणि संत्रा हे फळ असं आहे की ते फार काळ टिकत नाही, त्याचं दुसरं काही होऊ शकत नाही. म्हणजे लोणचं होईल, मुरब्बा होईल, विकल्या जाईल असं काही होत नाही. त्याचा फार फार एक तर संत्रा म्हणून खा, नाहीतर ज्यूस बनवून प्या. मग अशा ह्याच्यात आपल्या वरुड-मोर्शी मतदारसंघात आतापर्यंत कुठला ना कुठला एक प्रकल्प संत्रा उत्पादकांसाठी यायला पाहिजे होता, असं वाटत नाही का तुम्हाला?
व्हायला पाहिजे होता, निश्चितच व्हायला पाहिजे होता, तो झाला नाही. हे या मतदारसंघाचं दुर्दैव आहे.
आणि आता मी जर आमदार म्हणून लोकांनी मला जर निवडून दिलं तर मी या गोष्टीमध्ये लक्ष घालून निश्चितच हे कामं सगळे करीन. आणि या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये प्रोसेसिंग उद्योग असो, जे काही जास्तीत जास्त करता येईल संत्र्यासाठी ते सगळं मी करीन. आणि दुसरी बाब अशी की जो आमच्या इथं संत्रा उत्पादकाचा जो फळगळतीचा जो प्रश्न आहे तो सुद्धा मोठा आहे. त्याच्यावर संशोधन होणं अत्यंत गरजेचं आहे. फळगळतीमुळं फार मोठं नुकसान मतदारसंघामध्ये आमच्या वरुड-मोर्शी तालुक्यामध्ये दरवर्षी होते आहे. यावर योग्य प्रकारचं संशोधन अजूनपर्यंत झालेलं नाही आणि ते संशोधन झालं पाहिजे आणि ही फळगळती थांबली पाहिजे. त्यासाठी विशेष करून मला लक्ष द्यावं लागेल आणि मी ते लक्ष देईन.
पण याच्यासाठी गेल्या आमदारांनी प्रयत्न केले असतील ना?
नाही, काही प्रयत्न झालेले दिसत नाही 5 वर्षामध्ये.
त्यांनी प्रयत्नच केले नाही की ते विरोधकांमध्ये होते म्हणून तुमच्या बीजेपी सरकारने ते त्यांना दिलं नाही?
नाही, असं काही नाही. आता ते कुठं होते, काय होते हे सगळं तुम्हा लोकांसमोर आहे आणि त्यांनी प्रयत्नच केले नाही असं मला मत आहे. त्यांचं त्या गोष्टीकडे लक्षच गेलं नाही. त्यांचं लक्ष जे काही गेलं ते लक्ष्मी दर्शनाकडेच त्यांचं लक्ष राहिलेलं आहे.
कुठलं तर काम केलं असेल त्यांनी, कामं तर झाले ना, इतका निधी आणलाय, भूमिपूजन झालंय.
जो निधी आणलेला होता तो डॉक्टर अनिलजी बोंडे मंत्री असताना, आमदार असतानाच जास्तीत जास्त निधी आला होता. त्याच्यानंतर बरेच दिवसपर्यंत डॉक्टर बोंडे साहेबांनी आणलेल्या निधीचे उद्घाटन पुरले आणि जे हे लोक सांगतात की एवढा निधी आणला, तेवढा निधी आणला, हा जो निधी आणला, आम्ही एवढा विकास केला, तेवढा विकास केला, जो काही विकास झाला तो विद्यमान आमदाराचा झाला, मतदारसंघाचा विकास झालेला नाही. आणि विकासाची व्याख्या आपण कशी करतो यावर सुद्धा बऱ्याच गोष्टी अवलंबून आहे. विकासचं मॉडेल आपलं कसं आहे, आपलं व्हिजन काय आहे. 4 रस्ते बांधले, 4 नाल्या बांधल्या म्हणजे विकास होत नाही.
बरं, ह्या गोष्टीवर तुमचं विजन काय? तुमच्या नजरेतून विकास म्हणजे नेमका काय वरुड-मोर्शी मतदारसंघाचा?
मोर्शी वरुड मतदारसंघाचा सर्वांगीण विकास म्हणजे आता सर्वांगीण विकास म्हटल्या म्हणजे आरोग्यदृष्टीनं मजबूत करणं मतदारसंघ, आरोग्यविषयक, शैक्षणिक विषयक मजबूती आणणे, शिक्षणाच्या बाबतीमध्ये अनेक सुधारणा घडवून आणणं गरजेचं आहे. सरकारी शाळा दुरुस्त करणं अत्यंत गरजेचं आहे, कारण त्या ठिकाणी गरिबाचे लेकरं शिकतात. गरिबाच्या लेकरांना आज जर समजा कॉन्व्हेंटमध्ये जर टाकायचं असेल तर त्याला 25,000 रुपये वर्षाची तडजोड करावी लागते, तेव्हा तो आपल्या लेकराला कॉन्व्हेंटमध्ये टाकू शकतो. मजुरी करणारा माणूस आज 25,000 रुपये ग्रामीण भागातला तो कशा पद्धतीने देत असेल, कशी जुळवाजुळव करत असेल आणि कसं आपल्या कुटुंबाचं पालनपोषण करीत असेल, तो याच्यासाठी त्या आपल्या सरकारी अस्पताल, सरकारी शाळेमध्ये आपल्या लेकराला दाखल करत नाही, कारण त्याचा दर्जा खालावलेला आहे.
हॅलो.
तो दर्जा वाढवणं अत्यंत गरजेचं आहे, तरच गरिबाचे लेकरं चांगल्या शाळेमध्ये शिक्षण घेऊन कॉम्पिटिशन करू शकेल, अन्यथा विषमता अधिक अधिक वाढत जाईल.
पण याला जबाबदार तर मग आता 10 वर्षापासून तुमचं बीजेपीचंच सरकार आहे.
पहा, आपण आता 5 वर्षाचा जो 1919 ते 24चा जो कालावधी विद्यमान आमदाराचा होता, त्यामध्ये मला एक तरी गोष्ट सांगा का शिक्षणाच्या बाबतीत सुधारण्याच्या बाबतीत झाली म्हणून. एकही गोष्ट जे काम व्हायला पाहिजे होतं ते कोणतं शिक्षणाच्या बाबतीमध्ये विद्यमान आमदारानं केलं, एकही काम तुम्हाला दिसणार नाही. तर त्याच्यामुळं आता 10 वर्षा पहिले काय झालं, 20 वर्षा पहिले काय झालं, नाही झालं हा विषय नाही. हे जे विद्यमान आमदार आहे यांच्या कार्यकालात झालं नाही हे तेवढंच खरं आहे.
म्हणून तुम्हाला काय वाटते की यावेळेस आमदारांना वरुड मोर्शीची जनता मतदान करेल, पुन्हा आमदार बनवेल, नाही बनवेल, कितपत तुम्हाला विश्वास आहे?
मला विश्वास आहे की वरुड मोर्शीतील जनता मलाच आमदार करेल. त्यामुळं हा प्रश्न तुमचा चुकीचा आहे.
पण असं कसं तुम्ही म्हणू शकता मलाच करा? तिकडे विक्रम ठाकरे म्हणते की मीच आहे म्हणते भावी आमदार.
कारण जनतेचं जे प्रेम, आज जे अमित शाह साहेबांची सभा झाली, कदाचित आपण पाहिली नाही पाहिली, परंतु जे उदंड प्रेम जनतेचं आवाज दिसून आलं, तसेच ज्या मतदारसंघाचा जो आम्ही आता फिरतो, जो मतदारसंघाचा जो कल आहे तो सर्वसामान्य जनतासुद्धा तुम्हाला सांगू शकते की भारतीय जनता पक्षानं या ठिकाणी मतदारसंघामध्ये निश्चितच इतर उमेदवारावर आघाडी घेतलेली आहे.
सिटिंग आमदार देवेंद्र भुयार, अपक्ष विक्रम ठाकरे, तुतारीवर आहे आपले कराडे आणि तुम्ही बीजेपी.
हो, हो हो.
तुम्हालाच का बरं वरुड मोर्शीच्या जनतेनं निवडून आणायचं, या तिघांनाही का बरं डावलायचं?
मला याच्यासाठी लोकांनी निवडून दिलं पाहिजे की मी खरा समाजसेवक आहे, खरा जनसेवक आहो. आमच्या कुटुंबाचा इतिहास जर तपासला तर कोणत्याही भ्रष्टाचारामध्ये आम्ही कधी संबंधित राहिलेलो नाही किंवा कोणत्याही चुकीच्या कामासोबत आमचा संबंध राहिलेला नाही. आमचा 100% संबंध हा जनसेवेसोबत राहिलेला आहे, लोकांच्या कल्याणासाठी आम्ही काम केलेलं आहे. त्यामुळं मला असं वाटते की आमदारकीचा या मतदारसंघाचा खरा हकदार मी आहो.
आणि तुम्ही जे नावं घेतले या लोकांच्या बाबतीत मी असं म्हणेन की यांना आमदार व्हावायचा आहे, परंतु स्वतःची संपत्ती धनसंपत्ती वाढवण्यासाठी व्हायचं आहे, मला लोकांची सेवा करण्यासाठी आमदार व्हायचा आहे. हा त्यांच्यातला आणि माझ्यातला फरक आहे. माझा दृष्टिकोन हा जनसेवेचा, जनकल्याणाचा राहणार आहे. त्यांचा दृष्टिकोन आपली प्रॉपर्टी वाढवण्याचा राहणार आहे. हा मूलभूत फरक मोर्शी मतदारसंघातील जनतेनं लक्षात घ्यावा आणि त्यांनी मला निवडून द्यावं. त्यासाठी त्यांच्या हितासाठी, त्यांनी स्वतःच्या आपल्या कल्याणासाठी, जनतेनं आपल्या सोयीसाठी मला आमदार करावं, मला ते आमदार करतील असा मला विश्वास आहे.
आमच्या कानावर असं आलं, तुम्ही म्हटलं म्हणते की पाणी पुरवठ्याचं कमिशन नाही भेटून राहिलं म्हणून त्यानं पाणी पुरवठा थांबवला आमदारानं.
हे खरं आहे. बरेच प्रकरणं असे आहे या मतदारसंघामध्ये विकासाची जे काही कामं होती ते योग्य पद्धतीनं तडजोड न झाल्यामुळं, आर्थिक तडजोड न झाल्यामुळं थांबवण्यात आले.
हो, पैशाची.
शेवटी असं आहे की काम घेणाऱ्या ठेकेदाराला सुद्धा कुठेतरी माघार घ्यावी लागते आणि त्यातून बरेच कामं या मतदारसंघामध्ये थांबले. हे तुमचं म्हणणं, तुम्ही जे ऐकलेलं म्हणता हे खरं आहे.
पण आता मला एक सांगा, भारतीय जनता पक्ष हा मोठा पक्ष आणि महायुतीतून आता बऱ्याच ठिकाणी एक एक उमेदवार देण्याचं त्यांनी ठरवलं. ह्या मतदारसंघात मैत्रीपूर्ण लढत ठेवा लागली आणि 2 तिकीटं द्यायला लागल्या, का बरं बा असं?
याच्यामागचं कारण असं असलं पाहिजे की असं आहे की भारतीय जनता पक्षाला हा मतदारसंघ आपल्याला मिळावा हा भारतीय जनता पक्षाचा सुरुवातीपासून विचार होता आणि विद्यमान आमदारानं ज्या चुकीच्या अनैतिक मार्गानं भारतीय जनता पक्षाचा म्हणजे उमेदवार डॉक्टर अनिलजी बोंडेचा मागच्या निवडणुकीमध्ये पराभव केला आणि ज्या अनैतिक मार्गाचा वापर करून केला.
कोणता कोणता अनैतिक मार्ग?
अनैतिक मार्ग म्हणजे वेळेवर गाडी जाळणे, गाडीवर गोळीबार झाल्याचं नाटक कुंभार रचणे आणि वेळेच्या शेवटच्या दिवशी, वोटिंगच्या दिवशी एक मतदारसंघातील जनतेची सहानुभूती प्राप्त करून हा त्यानं विजय मिळवला होता. हा लोकभावनेचा अनादर होता.
त्यामुळं भारतीय जनता पक्षानं असं ठरवलं की येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण हा मतदारसंघ भारतीय जनता पक्षाला घेतला पाहिजे. हा भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्त्यांमध्ये एक मतप्रवाह होता, तसेच नेत्यांमध्ये सुद्धा हा मतप्रवाह प्रभावी होता आणि त्यामुळं मोर्शी विधानसभा मतदारसंघाचं तिकीट भारतीय जनता पक्षानं मला दिलं. आणि आता जो समोरची जी गोष्ट प्रवास सुरू आहे तो आता तुमच्या सगळ्यासमोर आहे.
पण जसं एक जनता असं म्हणते, तसं दुसरी जनता हेही म्हणते की अनिल बोंडेंवर एवढे गंभीर आरोप केले गेले, बीजेपीची सरकार होती, त्यांच्याजवळ पॉवर होती ना अनिल बोंडेंजवळ, मग त्यांनी या आरोपाला उत्तर का नाही दिलं बा आमदार देवेंद्र?
आता उत्तर का नाही दिलं तर याचं उत्तर मी देतो, कारण आजही तो एक प्रकरण न्यायप्रविष्ट आहे आणि त्यामुळं न्यायप्रविष्ट असताना सरकार याच्यामध्ये फारशी काही करू शकेल किंवा काही करू शकत होतं असं नाही. जे काय चालू आहे आजही तो खटला वरुडच्या विद्यमान कोर्टामध्ये आजही तो कोर्टात सुरू आहे, ती केस सुरू आहे, त्याच्यामुळं केलं नाही असं काही नाही. आता ते न्यायप्रविष्ट प्रकरण असल्यामुळं त्यामध्ये अनिलजी बोंडे यांना करण्यासारखं काही नव्हतं.
आमदार देवेंद्र भुयार हे मागच्या निवडणुकीत जेव्हा उभे होते तेव्हा भैय्या साहेबांनी त्यांना चांगला सपोर्ट केला, म्हणजे दोघांच्या ताकदीनं ते निवडणूक लढले, जिंकले. मग या निवडणुकीपर्यंत असं काय झालं का त्याचं बिनसलं? काय वाटतं?
आता बिनसलं जर म्हणाल तर ते राजीव शेट्टीच्या तिकीटवर किंवा समर्थनानं या ठिकाणी मोर्शी मतदारसंघामध्ये निवडून आले. आता लोकचर्चा तर अशी होती की राजीव शेट्टीनं यांना मदत करण्यासाठी आपलं स्वतःचं घरसुद्धा विकलं आणि यांना आर्थिक मदत केली. आता राजीव शेट्टी साहेबांनी जे या माणसासाठी केलं ते कोणीच केलेलं नाही आणि त्यांच्याच भरोशावर हा माणूस आमदार झाला. असं असताना सुद्धा त्यांनी राजीव शेट्टीचा निवडून आल्याबरोबर लवकरच त्याग केला, त्यांना सोडलं. तेव्हा हे होणार, तेव्हा हर्षवर्धन देशमुखांच्या बाबतीत सुद्धा हेच घडणार असं हे सगळ्यांना वाटत होतं, परंतु ते त्या पद्धतीचं थोडा वेळ लागला पण घडलं. तर मला असं म्हणायचं आहे की विद्यमान आमदार देवेंद्र भुयार हे आपले जे सपोर्टर आहे हे टिकवण्यामध्ये निश्चितच अपयशी ठरले.
तुमच्या वरुड मोर्शीच्या त्या बायपासचा मोठा प्रश्न आहे, त्याच्यावर काय आता उपाय?
वरुडचा बायपास आवश्यक आहे, तसाच मोर्शीलासुद्धा बायपास आवश्यक आहे. हे दोन्ही बायपास झाले पाहिजे याची बरेच दिवसाची दोन्ही शहरातील नागरिकांची मागणी आहे आणि मी आमदार झाल्यानंतर लवकरच हा प्रश्न मी मार्गी लावेन.
बायपासचं काम तुम्ही करा, अजून काय काय करा?
खूप सारे विषय आहे, प्रत्येक शहराचा गावाचे वेगवेगळे प्रश्न आहे. ते जास्त जनतेचे खूप तळागाळातल्या लोकांचे खूप सारे समस्या आहे. या समस्या मी प्रामाणिकपणे मार्गी लावेन.
वरुड मोर्शी मतदारसंघातील जनतेला तुमचं काय आव्हान आहे की या या निवडणुकीत तुम्ही कशाची काळजी घेतली पाहिजे, नाही घेतली पाहिजे, मतदान करताना काय विचार करून मतदान केलं पाहिजे, तुमचं काय आव्हान आहे?
माझं मोर्शी विधानसभेतील मतदारांना असं आव्हान राहील की त्यांनी मतदान करताना त्यांच्या कामाचा कोण माणूस आहे, उद्या त्यांच्यासाठी झटणारा कोण आहे याचा विचार करून मतदान केलं पाहिजे. कोणत्याही प्रलोभनाला बळी न पडता त्यांनी भारतीय जनता पक्षाला म्हणजे मला मतदान करावं आणि जास्तीत जास्त संख्येनं मतदानासाठी बाहेर पडावं, घरी राहू नये असं मी माझ्या मोर्शी मतदारसंघातील नागरिकांना आवाहन.
तुम्ही विकास करा, ते मुद्दे मार्गी लावा, ते प्रश्न मिटवा, हा प्रश्नही पडत असेल तुम्हाला?
नाही, सत्तेसमोर काय आहे, सत्ता म्हटलं म्हणजे हे सगळं मी मार्गी लावतो ना, तो निश्चितच वेग आपला आजचा वेग जो आहे हा आपला वेग 100 पटीनं वाढील.
का?
आज आपल्याजवळ सत्ता नसल्यामुळं, आपण आमदार नसल्यामुळं आपल्याला मर्यादा पडतात काम करायला.
हां, खरंच तसा काही अजेंडा होता का भारतीय जनता पक्षाचा संविधान धोक्यात आणणं?
आपण सगळे जाणतो की असा कोणताही अजेंडा नव्हता. हे फक्त देवलोकीसाठी फायदा घेण्यासाठी काँग्रेसनं या पद्धतीचा वापर केला, या प्रोपोगंडा.